ग्रेट मॉर्निंग आणि मी आहे प्रगती. आज आहे मंगळवार आणि आपण आहोत पंगत हॉटेलमध्ये. ब्लॉगची सुरुवात मी तिथूनच केलेली आहे. तर बघूया आज काय होतंय. आणि जिजा आणि नक्षला जास्त ब्लॉग मध्ये सध्या घेत नाहीये, कारण त्यांची दोघांची चाललेली आहे एक्झाम. तर करू द्या, जरा अभ्यास करू द्या. एक्झाम झाल्यानंतर मग दोघं जण कंटिन्यू असणार आहेत ब्लॉग मध्ये आपल्या. तर सध्या तर आपणच असणार आहोत आणि आपलं हॉटेल, आपलं काम. तर सकाळी मी नक्षा टिफिन मध्ये हे दिलेलं आहे.
एक डोरिटोज, एक टुटी फ्रुटी केक आणि पाण्याची बॉटल असं आहे नक्षचा टिफिन. कारण नक्षची एक्झाम चालू आहे आणि त्याला स्कूलमध्ये लंच ब्रेक नाहीये, येताना तो बसमध्येच हे खातो, म्हणून इतकंच.
आणि नक्ष पप्पांना ब्रेकफास्टसाठी हे दिलेलं आहे.
तांदळाची भाकरी आहे आणि दोन एग हाफ फ्राय दिलेले आहेत आणि मी घेतलेला आहे काही ॲपल्स. बस, हा असा होता आमचा नाश्ता आणि आता आपण निघूया आपल्या कामावर. इथे आणलेले आहेत मी नक्षसाठी मोमोज आणि हे होममेड, टोटल होममेड मोमोज आहेत. एक आहेत आमच्या इकडे, ते मोमोज आपल्याला पार्सल देतात. आणि इथे मी आणलेले आहेत पनीरचे मोमोज, त्यानंतर व्हेज मोमोज आणि आहेत चीज मोमोज. तर नक्षी एक्झाम चालू आहे, तर थोडंसं त्याला काहीतरी वेगळं म्हणून मी त्याच्यासाठी आणलेलं आहे. तर त्याला देऊया आपण सरप्राईज.
हो.
तुझ्यासाठी सरप्राईज.
मी पण एक गोष्ट आणली, बिर्याणी.
ही मामीने?
हो.
कोण, व्हेज?
नाही माहिती.
आज मंगळवार आहे, व्हेजच असेल. माझा तुझं जेवण काय हो?
नाही सांगू शकत.
मी तुझ्यासाठी काय आणले विचार. मी तुझ्यासाठी काय आणले? मोमोज.
मोमोज आणले? दाखव.
एक मिनिट थांब. तर इथे आपले मोमोज स्टीम झालेले आहेत आणि हे बघू शकता तुम्ही. तसे जर मी जिथून मोमोज आणले तिथे ते स्टीम करून देतात, पण मीच त्यांना सांगितले की मला कच्चेच मोमो द्या, कारण तिकडनं घरी येईस्तोवर मोमोज अगदी गार होतात आणि मग ते तितके चांगले लागत नाही, म्हणून मी घरी स्टीम करण्यासाठी आणले. पावसाचे दिवस आहेत, गरमागरम मोमोज छान लागतील आणि नक्षला पण मोमोज खूप आवडतात, त्यामुळे मी आणलेला आहे. आणि इथे मी नक्षला विचारत आहे की कसे आहेत, तर त्याला खूपच आवडले ते मोमोज आणि फिलिंग पण खूप छान होती त्याच्यामध्ये.
तसे मुलांची एक्झाम असल्यानंतर कधीतरी त्यांना वेगळं असं काही दिल्यानंतर मुलंही खुश राहतात, त्याच्यासाठी मी आणलेलं आहे. आणि इथे आहे पनीरचा मोमोज, त्यानंतर आहे व्हेज मोमोज आणि चीज मोमोज होते. तर खूपच छान होते हे. ॲज इव्हिनिंग स्नॅक्स आम्ही केला. आणि त्यानंतर नक्षा मामीने जी दिलेली बिर्याणी ती नक्षने ॲज अ डिनर केला. तर मला असं वाटलं की मंगळवार आहे, त्यामुळे हर्षदाने व्हेज बिर्याणी दिलेली असेल, पण इथे व्हेज नव्हती, तर अंडा बिर्याणी होती जी नक्षनेच खाल्ली. आणि अशा प्रकारे आमचा दिवस संपलेला आहे. तर बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा.